नमस्कार मित्र हो, एरंडोल शहरात रस्त्यांच्या समस्या आणि या समस्यांनी गंभीर रूप धारण केलेलं आहे. आज मी भवानीनगर परिसरात आलेलो आहे आणि या भागातही अनेक समस्या आहेत, जसं की रस्ता अत्यंत चिखल झालेला आहे. या रस्त्यावरती इथून तर थेट लांब आपली नजर जाईपर्यंत रस्ता चालायला देखील नाही, इथं जागा नाही आहे, इतकं पाणी साचलेलं डबके आहेत, चिखल झालेला आहे. तर आपण या भागातील रहिवासी आहेत ज्ञानेश्वर महाजन यांच्याशी बोलूया. काय सांगाल इथल्या समस्येविषयी?
इथं चाळीस वर्षापासून रस्ता नाही आहे, गटारी नाही आहे. आम्हाला पावसाळ्यामध्ये ही अशी समस्या असते का चालता येत नाही. चालण्याची जी समस्या आहे तर ते इथं तुम्ही पाहू शकता, गटारी नाही आहे, रोड नाही आहे, शौचालय नाही आहे. ही नम्र विनंती आहे आबासाहेबांना की आम्हाला रोड आणि गटारी ह्या कृपया करून आमच्या भवानीनगरवर कृपया करा आणि हा रोड आणि गटारी हे शौचालय.
तुकाराम महाजन आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, या अनेक वर्षापासून तुम्ही वास्तव्याला आहात.
इथं जवळ जवळजवळ पस्तीस वर्षापासून रहिवासी असून या भागामध्ये, या परिसरामध्ये रोड नाही, गटारी नाही, हो चालायला देखील जागा नाही.
पस्तीस चाळीस वर्ष होऊन गेले.
आणि त्याशिवाय पावसाळ्यामध्ये म- दवाखान्यामध्ये म्हणजे पुरेपूर म्हणजे म्हणजे पब्लिक म्हणजे दवाखान्यात दिसते.
दवाखान्याला गेंड नाही.
हो, एवढे डास मच्छर म्हणजे भयानक म्हणजे घाण आहे. हो, हे घाण असल्यामुळे म्हणजे दवाखाना करावा लागतो गरीब माणसांना. गरीब माणसं कुठून पैसे आणतील?
दयनीय अशी ही अवस्था या भवानीनगरमधील आहे. अ, लोकप्रतिनिधी आणि नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे, या सर्व लोकांची रास्त मागणी आहे परिसरातील लोकांची की या भागामध्ये रस्ते, गटारी आणि महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छालय देखील या ठिकाणी उभारण्यात यावं, अशी मागणी भवानीनगर परिसरातून जोर धरू लागली आहे. धन्यवाद.